सोलापूर जिल्ह्यातील राजकारणात भाजपा पुन्हा एकदा मोठ्या धक्कातंत्राचा अवलंब करण्याच्या तयारीत असून दोन बडे मालक हाती कमळ घेण्यास सज्ज झाल्याची जोरदार चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे.
गेल्या काही वर्षापासून भाजपनं केंद्रात आणि राज्यात ज्या प्रकारे मुसंडी मारून काँग्रेससह अन्य पक्षांची पुरती वाताहत केली आहे, ते पाहता काँग्रेसबरोबरच इतर पक्षातील बड्या राजकीय नेत्यांनी आपल्या आणि कार्यकर्त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपापल्या पक्षाला बाय बाय करत, हात दाखवत हाती कमळ घेण्यास प्राधान्य दिलं. विशेषतः राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा आरूढ झाल्यावर भाजपाची राज्यात मोठी घोडदौड सुरू झाली. अनेक राजकीय घडामोडींना वेग येतानाच राज्याच्या राजकारणात तितकेच राजकीय भूकंप देखील झाले. सोलापूर जिल्ह्याचा विचार करावयाचा झाल्यास जिल्ह्यात देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपा आपली पाळंमुळं अत्यंत खोलवर रुजवण्यावर विशेष भर देत आहे. विविध पक्षातील नाराज असलेले बडे नेते हे राजकीय भूकंप घडवण्यासाठी सज्ज असतानाच आता भाजपा जिल्ह्यातील राजकारणात पुन्हा एकदा मोठ्या धक्कातंत्राचा अवलंब करण्याच्या तयारीत आहे. सध्या पक्षात असलेल्या मालकांबरोबरच आता जिल्ह्यातील विशेषतः सहकार क्षेत्रातील दोन दिग्गज नेते, अर्थातच दोन दिग्गज मालक हे भाजपाच्या वाटेवर असून भाजपा देखील त्यांच्या हाती कमळ देण्यास उत्सुक असल्याची चर्चा सर्वत्र जोर धरून आहे. एक मालक उत्तर आणि दक्षिण तालुक्याचे तर दुसरे मालक मोहोळचे. राज्याच्या राजकारणातील हे अत्यंत दमदार नेतृत्व मानले जाणारे नेते भाजपाच्या वाटेवर असल्यानं मोठ्या राजकीय भूकंपाची शक्यता वर्तवण्यात येते. माजी आमदार दिलीपराव माने आणि माजी आमदार राजन पाटील हे येणाऱ्या काही दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या जिल्ह्यात सर्वत्र रंगली असून याबद्दल तर्कवितर्क लावले जात आहेत. गेली अनेक वर्ष काँग्रेस पक्षाच्या विस्तारात आणि पक्षाची ताकद वाढवण्यात अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेले माजी आमदार दिलीपराव माने हे अलीकडच्या काळात सातत्यानं उपेक्षित राहिले. त्यांचा वेळोवेळी केवळ वापर करून घेण्यात आला आणि त्यांना पुन्हा वाऱ्यावर सोडण्यात आलं. हे कमी म्हणून की काय, विधानसभा निवडणुकीत त्यांना अपमानास्पद वागणूक दिली गेल्यानं त्यांचे समर्थक आणि कार्यकर्ते हे चांगलेच दुखावले गेले.
त्यामुळं गेल्या काही महिन्यांपासून अस्वस्थ असलेल्या कार्यकर्त्यांचा दिलीपराव माने यांच्यावर पक्ष बदलासंदर्भातील दबाव वाढत चाललाय. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती अर्थात श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीनिमित्त घडलेल्या राजकीय घडामोडी, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केलेलं बेरजेचं राजकारण, त्यानंतर दिलीपराव माने यांची सभापतीपदी झालेली निवड, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची झालेली भेट, नुकताच मोठ्या दणक्यात साजरा झालेला वाढदिवस, या निमित्त माध्यमांमध्ये आलेल्या जाहिरातींमध्ये मोठ्या प्रमाणात भाजप नेत्यांच्या झळकलेल्या छबी यासह इतर अनेक बारीक सारीक घडामोडी या दिलीपराव माने आणि भाजप यांची वाढती जवळीक दाखवून देत आहेत. दुखावलेले दिलीपराव माने आणि त्यांचे समर्थक ऐनवेळी कोणताही धाडसी निर्णय घेऊ शकतात. दुसरे मालक म्हणजे मोहोळ तालुक्यातील माजी आमदार राजन पाटील. मोहोळ म्हणजे राजन पाटील आणि राजन पाटील म्हणजेच मोहोळ. एक समीकरण गेली अनेक वर्ष राज्याच्या राजकारणात घट्ट बनलेलं आहे. राजन पाटील यांनी लोकसभा असो वा विधानसभा निवडणूक असो, आपला करिश्मा सातत्यानं दाखवून देत ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार, सुशीलकुमार शिंदे आणि राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पाठीशी वेळोवेळी खंबीरपणे उभे राहिले. लाट कोणतीही असली तरी एखादा दुसरा अपवाद वगळता आपलाच उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून आणताना राजन पाटलांनी आपली ताकद संपूर्ण राज्यालाच दाखवून दिली. त्यांच्या कार्याची पोच पावती म्हणून विधान परिषदेवर संधी देणं तर दूरच राहिलं, मात्र अलीकडच्या काळातील बदलत्या राजकीय घडामोडींमध्ये त्यांचं खच्चीकरण करण्याचाच जास्त प्रयत्न केला गेला, जो कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागला. पक्षातीलच विरोधकांना बळ देताना त्यांची ताकद वाढवण्याचा झालेला उघड उघड प्रयत्न हा त्यांच्या कार्यकर्त्यांना रुचला नाही. तालुक्याच्या राजकारणातील कट्टर विरोधक असलेल्या उमेश पाटील यांच्यावर राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी देऊन अनगरकरांच्या जखमेवर उघड उघड मीठ चोळण्याचंच काम पक्षाकडून करण्यात आल्याच्या तीव्र भावना कार्यकर्त्यांमधून या निमित्तानं व्यक्त होताना दिसत असून मालक आता बस झालं, आता काय तो सोक्षमोक्ष लावाच अशा संतप्त भावनाही पुढे येताना दिसत आहेत. विशेष म्हणजे येत्या काही दिवसात होणाऱ्या विकास कामांच्या उद्घाटनाला थेट अक्कलकोटचे आमदार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय तसंच विश्वासू सचिन कल्याण शेट्टी यांना बोलावल्यानं राजन मालकांनी खूप काही स्पष्ट केल्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे.
पक्षातील वाढती घुसमट आणि अवहेलना ही आता बस झाली अशी भावना या माध्यमातून माजी आमदार राजन पाटील यांची दिसून येत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. दिलीपराव माने आणि राजन पाटील हे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात स्वतःची मोठी ताकद असलेले सहकार क्षेत्रातील बडे नेते भाजपात येणं हे पक्षाच्या दृष्टीनं कधीही फायदेशीर ठरणारं असून यंदाच्या लोकसभा निवडणुकीत झालेला पराभव हा भाजप नेत्यांना चांगलाच वर्मी लागल्यानं याची भरपाई आतापासूनच भरून काढण्यासाठी भाजपा मोठ्या धक्कातंत्राच्या तयारीत आहे. या दोन मालकांच्या हाती कमळ देऊन भाजपनं जिल्ह्यातील ताकद ही 100% वाढवण्याचा ठाम निर्धार केल्याची चर्चाही चांगलीच रंगली आहे. या सगळ्यात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा रोल हा निर्णायक ठरणारा असून त्यामुळं ते देखील कामाला लागल्याचं विश्वसनीय वृत्त आहे. जिल्ह्यातील दोन धाडसी धुरंधर कार्यकर्त्यांची मजबूत फळी असणारे, सहकाराचं व्यापक जाळं विणलेले, अनुभवी अभ्यासू आणि तितक्याच ताकदीचे दोन दिग्गज नेते हे भाजपात गेल्यास जिल्ह्यातील राजकीय समीकरण पूर्णतः बदलून जिल्ह्यात कमळ अधिक खोलवर रुजणार हे मात्र नक्की आहे.